दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची धडाकेबाज कामगिरी पाहायला मिळाली. घरफोडी, चोरी आणि अवैध शस्त्र प्रकरणी एकूण सहा आरोपींना जेरबंद करण्यात पोलिसांना यश मिळाले. अंबड police ठाण्यातील गुन्ह्यात पाहिजे आरोपी अमोल संतोष गायकवाड आणि स्वप्नील शुभम जाधव हे पाथर्डीगाव परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना पुढील कारवाईसाठी अंबड police ठाण्यात हजर करण्यात आले. या दरम्यान पंचवटी police ठाण्यातील चोरीच्या गुन्ह्यात तांत्रिक तपासातून आरोपी मालेगाव परिसरात असल्याचं निष्पन्न झालं. गुन्हे शाखेच्या पथकाने मालेगाव येथे जाऊन अहोरात्र परिश्रम घेऊन आरोपी सुपियान रोपशहा, सगीर अन्सारी आणि मोहम्मद अमीन अब्दुल रहीम यांना जेरबंद केलंय. त्यांच्याकडून दहा हजार रुपयांचा मोबाईल जप्त करण्यात आला असून चोरीचा गुन्हा उघडकीस आलाय. याशिवाय चिंचोली फाटा परिसरात हातात तलवार घेऊन फिरणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार योगेश नवाळे पोलिसांच्या तावडीत सापडलाय. त्याच्याकडून दोन धारदार तलवारी जप्त करण्यात आल्या असून त्याच्याविरुद्ध Nashik रोड police ठाण्यात आर्म्स ऍक्ट आणि मपोका कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही संपूर्ण कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या धडाकेबाज कामगिरीत प्रभारी अधिकारी सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक police निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी police उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, प्रेमचंद गांगुर्डे, बाळू शेळके, विलास गांगुर्डे यांच्यासह police अंमलदार संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, महेश खांडबहाले आदी संजय पोटिंदे यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. Nashik शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची ही कारवाई शहरातील उपद्रवी गुन्हेगारांसाठी धडकी भरवणारी ठरली आहे. Daksh news crime reporter Pravin Surude, Nashik.